मेरे अपने राम, ये ये तू ये श्रीरामा. अष्टचक्रा नवद्वारा देवाना पूर अयोध्या, अर्थात देवांच्या नगरी समान वैभवसंपन्न नगरी असं जिचं वेदांमध्ये वर्णन आहे ती अयोध्या. शरयू तीरावरी मनुनिर्मित नगरी म्हणजे अयोध्या. कोशल देशाची राजधानी म्हणजे अवध किंवा अयोध्या. जिथं वध होत नाही किंवा जिच्यासोबत युद्ध करणं असंभव आहे ती अयोध्या. रघु, दिलीप, अज, दशरथ आणि राम यासारख्या पराक्रमी रघुवंशीय राजांच्या पराक्रमानं आणि शक्तीनं जी अपराजया मानली गेली ती अयोध्या. आमच्या लाडक्या रामाची जन्मभूमी म्हणजे अयोध्या. आमचा मानबिंदू म्हणजे अयोध्या. पण या अयोध्येचा राजा रामाला मात्र त्याच्या मूळ निवासस्थानी परत येण्यासाठी थोडा थोडका नाही तर तब्बल 500 वर्ष संघर्ष करावा लागला. इसवी सनाच्या 16व्या शतकात अफगाणिस्तानातून आलेला बाबरचा सेनापती मीर बाकी यानं अयोध्येतलं मंदिर सर्वप्रथम उद्ध्वस्त करून तिथं वादग्रस्त ढाचा बांधला आणि तेव्हापासून रामराय परत एकदा वनवासी झाले, ते 500 वर्षाकरता. हा 500 वर्ष रामभक्तांनी केलेला संघर्ष आता संपत आलेला आहे. मंदिर वही बनाएंगे, मंदिर भव्य बनाएंगे असं म्हणत सुरू केलेल्या या संघर्षाची अखेर 22 जानेवारी 2024ला होणार आहे. ती अमृत घटिका आता अगदी समीप येऊन ठेपलेली आहे आणि म्हणूनच रामाला अवतन देणारे, त्याला परत मूळ जागी येण्यासाठी साद घालणाऱ्या आजच्या गीताचे बोल आहेत, ये ये तू ये श्रीरामा. प्रत्येक रामभक्ताच्या मनातल्या भावना व्यक्त करणारं हे गीत हरिभक्तपरायण नीता कुलकर्णी पुल्लीवार यांनी लिहिलेलं आहे आणि त्यांचीच कन्या सौभाग्यवती चैताली पुल्लीवार खटी यांनी ते स्वरबद्ध केलं आहे. 5 ऑगस्ट 2020ला श्रीराम जन्मभूमी अयोध्या शिलान्यास सोहळा पार पडला. त्याच दिवशी प्रभू श्रीरामांचा आता तंबूतला मुक्काम संपणार आणि त्यांना आता त्यांची हक्काची जागा मिळणार या वार्तेनं त्यांना अतिशय आनंद झाला आणि गहिवरून आलं. आणि त्या भाव अवस्थेतच एका सुंदर गीताचा जन्म झाला. तेच हे गीत, ये ये तू ये श्रीरामा.
आता या गीताला 3 वर्षे पूर्ण होत असताना शिलान्यास ते मंदिर निर्माण हे रामभक्तांचं स्वप्नही पूर्णत्वाच्या मार्गावर आहे. आणि हा सोहळा याची देही याची डोळा आपल्याला पाहायला मिळतोय, यापरत दुसरं भाग्य ते काय. चला तर मग या भावपूर्ण गीताचा वेध घेऊया. ये ये तू ये श्रीरामा तव राजमंदिरी रे, शतके ही पाच गेली वनवासी तू सख्या रे. भारतीयांचा सर्वोत्तम सखा हा श्रीराम आहे. हे बालपणापासून ऐकतच हिंदू मनाचा पिंड पोसला गेलाय. पुत्र कसा असावा तर रामासारखा, बंधू कसा असावा तर रामासारखा, राजा कसा असावा तर रामासारखा आणि पती कसा असावा तर तोही रामासारखाच. हेच आम्ही रामचरित्रातून शिकत आलेलो आहोत आणि म्हणूनच आम्हाला हरघडी मार्गदर्शन करणारा तो आमचा प्राणप्रिय सखा आहे. आता या वनवासी सख्याला कवयित्री अंतःकरणपूर्वक साद घालते आहे ते त्याच्या राजमंदिरात परतण्यासाठी. आता पुढच्या कडव्यात कवयित्री काय म्हणते ते बघा. ही हिंदभू तुझी रे, राजा तू या भूमीचा, वनवास भाळी लिहिला दुष्टांनी छळुनी कैचा, परी आज स्वागताला आतुर दास सारे. ही भारतभूमी तुझी आहे आणि तू या भूमीचा राजा होतास आणि आहेसही. राम केवळ या हिंदूभूचा स्वामी नाही तर तो आमच्या तन मन धनावरती अधिराज्य करतो. आता हेच बघा ना, सकाळच्या प्रहराला आम्ही रामप्रहर म्हणतो. एकमेकांना अभिवादन करताना आम्ही रामराम म्हणतो. एखाद्या गोष्टीत काही अर्थ नाही हे सांगायला आम्ही यात काही राम नाही असं म्हणतो. तर शेवटच्या क्षणाला हे राम नाम सत्य है हेच म्हणतो. तर असा हा आमचं जीवन अंतर्बाह्य व्यापूनही दशांगुळ उरतो तो राम. पण दुष्टांनी अनेक शतकं त्याच्या भाळी परत वनवास लिहिला. कधी लढा मोगलांशी तर कधी इंग्रजांशी, आणि स्वातंत्र्योत्तर काळातही न्याय्य मार्गानं जन्मभूमीस्तव आंदोलन करावं लागलं. कोर्ट कचेरी, आरोपपत्र, पुरावे या सगळ्यातून राम आता सही सलामत सुटले आहेत आणि त्यांच्या स्वागताला भक्तगण अगदी आतुर झालेला आहे. शबरीच्या व्याकुळतेनं आम्ही सगळे तुझे भक्त आता तुझ्या आतुरतेनं वाट पाहतो आहोत. तेव्हा तू आता तुझ्या हक्काच्या राजमंदिरी ये, ये रे रामा ये. आता यानंतर पुढच्या कडव्यात कवयित्री या संघर्ष यात्रेत भक्तांनी काय काय सोसलंय हे वर्णन करताना म्हणतात, कित्येक दास तवरे तुझ साठी देती प्राण, कित्येक ती कुटुंबे झालीत भूमिहीन, घटिका ही दिव्य आली सारी तुझी कृपा रे, सारी तुझी कृपा रे. इसवी सन 1527 पासून तर स्वातंत्र्यपूर्व काळापर्यंत 77पेक्षा अधिक वेळा युद्ध लढलं गेलं आहे. शेकडो वेळा दंगे झाले आहेत, ज्यात लाखो कारसेवकांचे प्राण गेले आहेत. इतिहासकार कनिंगम आपल्या लखनवी गॅझेटियरच्या 66व्या अंकातल्या तिसऱ्या पानावर लिहितो की 1,74,000 हिंदूंचे प्राण घेतल्यानंतर मीर बाकी आपल्या मंदिर उद्ध्वस्त करण्याच्या अभियानात सफल झाला होता. आजपर्यंत या जन्मभूमीस्तव श्री गुरु गोविंद सिंहजी महाराज, महाराणी राजकुंवर आणि त्याप्रमाणे इतर अनेक विभूतींनी संघर्ष केलेला आहे. स्वातंत्र्यानंतरही अनेक कारसेवकांनी श्रीराम जन्मभूमीस्तव आपल्या प्राणांची आहुती दिली आहे. तेव्हा कुठं जाऊन त्याच्याच कृपेनं आपण श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळा ही दिव्य घटिका 22 जानेवारीला अनुभवणार आहोत. कवयित्रीच्या घटिका ही दिव्य आली सारी तुझी कृपा रे या दोन ओळी आणि शेवटचं कडवं वाचताना शब्दाशब्दातून जणू आनंद रसाचा आकंठ पान करतोय आपण असं वाटतं. कवयित्री गीताचा समारोप करताना म्हणते, ऐसाच राही येथे, ऐसाच राही येथे रविचंद्र जोवरी रे, कालिंदी जान्हवीची जलधार जोवरी रे, ही भारतीय जनता नत नित्य तव पदी रे. आता रामरायालाच प्रार्थना करून कवयित्री सांगते की हे रामराया, आता कायमचा इथंच राहा बरं. अगदी आकाशात चंद्रसूर्य आहेत, कालिंदी आणि गंगा प्रवाही आहेत, तोपर्यंत, अगदी तोपर्यंत इथंच राहा. ही भारतीय जनता तुझ्या चरणांवर नेहमीच नतमस्तक असेल. रामराज्याची आश्वासक ग्वाही देत हे गीत संपतं. पण या निमित्तानं आपण हे लक्षात घेऊया की हा केवळ भव्य मंदिर निर्मितीचा संकल्प नव्हे, तर हा सुवर्ण क्षण म्हणजे राष्ट्रपुरुष प्रभू रामाचे आदर्श ठेवत एकसंध, समरस आणि समृद्ध भारताच्या पुनरुत्थानाचा राजमार्ग आहे. पूज्य स्वामी गोविंदगिरी महाराजांनी माननीय राष्ट्रपतींना लिहिलेल्या काव्यरूप पत्रातून हीच ग्वाही दिलेली आहे. सौगंध राम की खाते हैं, भारत को भव्य बनाएंगे. तेव्हा राम जाणून राम होण्याचा संकल्प करूया आणि भारत मातेला तिच्या चरम उत्कर्षाप्रत नेऊया. श्रीरामचंद्रार्पणमस्तु.
मेरे अपने राम, ये ये तू ये श्रीरामा. लेखन सौभाग्यवती अर्चना सांगवीकर कुलकर्णी. त्यांचा मोबाईल नंबर 7276563766. निवेदक दत्ता सरदेशमुख. 8329730186. श्रोते हो, प्रस्तुत गीताचं अतिशय भावपूर्ण गायन प्राचार्या गीताली पांडे पुंडकर यांनी केलेलं आहे.
ये तू ये श्रीरामा तव राज मंदिरी रे. ये तू ये श्रीरामा तव राज मंदिरी रे. शतके ही पाच गेली वनवासे तू सख्या रे. ये तू ये श्रीरामा तव राज मंदिरी रे. ही हिंद भू तुझी रे, राजा तू या भूमीचा वनवास भाळीला. दुष्टांनी छळूनी कैचा परियाज स्वागताला, परियाज स्वागताला आतुर दास सारे. ये तू ये श्रीरामा तव राज मंदिरी रे. कित्येक दास तवरे तव राज मंदिरी रे. शतके ही पाच गेली वनवासे तू सख्या रे. ये तू ये श्रीरामा तव राज मंदिरी रे. ये तू ये श्रीरामा, ये तू ये श्रीरामा, ये तू ये श्रीरामा तव राज मंदिरी रे.